अशी गोंधळ झाली का आपण कोण कोणाच्या काय पत्ताच लागला नाही. आता या पिवळ्या शेल्याच्या संदर्भामध्ये, या पिवळ्या वस्त्राच्या संदर्भामध्ये फार मोठा इतिहास आहे. या खोलामध्ये मी आज या ठिकाणी येणार नाही, याला स्वतंत्र आपण यावर चर्चा करू, याच्यावर बोलू जातो. यात वेळ मी काय जास्त घेणार, पण सांगण्याचा उद्देश, अनेक सरकारांनी, अनेकांच्या सत्तास्थानी असलेल्या लोकांनी तुमच्या आमच्या भावनिक असणाऱ्या महापुरुषांच्या संबंधाने कुठेही त्या ठिकाणी विचार केलेला नाही. मला याच्यावर पुरावा करायचा. ज्यांनी केला केला असेल त्याचा सन्मान केला पाहिजे, त्याचा गौरव केला पाहिजे, त्याचा आभार मानला पाहिजे. ज्याचा उल्लेख आमच्या मिरासदारांनी सरांनी केला. भारताच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा या देशाचा असणारा सर्वोच्च सभागृह जे पार्लमेंट आहे, त्याला लोकसभा म्हणतो, त्या लोकसभेमध्ये पहिल्यांदा जर तुमचं आमचं अस्तित्व खऱ्या अर्थानं जर तैलचित्राच्या नियमाने नावाने जर त्या ठिकाणी त्याला प्रतिष्ठापना त्या ठिकाणी करता आलं, ते कैलासवासी या देशाचे पंतप्रधान माननीय अटल बिहारी वाजपेयी यांनी भगवान बिरसा मुंडाचं पहिलं तैलचित्र देशाच्या सर्वोच्च सभागृहामध्ये झालं त्या ठिकाणी. सांगितलं पाहिजे, ज्यांनी केलं ते केलं पाहिजे. आणि त्याच काळामध्ये घोषणा झाली, ज्या ज्या भगवान बिरसा मुंडाचा ज्या झारखंडमध्ये जन्म झाला, शेवटच्या 9/2/19 मध्ये ज्या ठिकाणी झाला, ज्या पद्धतीने त्याच्या असणारे हाल हाल करून त्यांना मृत्यू त्या ठिकाणी झाला, महापरिनिर्वाण झालं, या असणाऱ्या जेलला सुद्धा दादा बिरसा मुंडा जेल असं नाव देण्यात. झारखंडमध्ये आपण जर बघितलं, त्या विद्यापीठाला सुद्धा बिरसा मुंडाचं नाव. जे जे काही म्हणून महत्वाचे जे काही युनिट आहे ज्या ठिकाणी असतात, त्या सगळ्या युनिटला बिरसा मुंडाचं नाव, विमानतळाला बिरसा मुंडाचं नाव, हे सगळं कशामुळे झालं? या भारतवर्षातल्या सगळ्या असणाऱ्या या 14 कोटी आदिवासी माणसांनी बाबासाहेबांच्या पद्धतीने, ज्या पद्धतीने इथला शेड्यूल कास्ट मागासलेल्या समाजाला म्हणतो बाबासाहेबांच्या विचारांना प्रेरित करून बाबासाहेबांनी स्वीकारलं, तशा पद्धतीने भगवान बिरसा मुंडाला तुम्ही आम्ही. आणि सुरुवातीपासून आम्ही आग्रह करत असतो, जसा बिरसा आपल्याला जवळचा आहे, त्याही पलीकडे जाऊन आता भारतवर्षामध्ये संविधानाच्या रूपाने बाबासाहेब आंबेडकर हे तुमचं आमचं सर्वस्व आहे. आणि मग गेल्या अनेक आंदोलनामध्ये मी अभिमानाच्यासाठी बोलतो की माझा आदिवासी माणूस इथल्या सगळ्या महापुरुषांच्या विचारांना अभिप्रेत असणारा स्वतःचा ऊस त्या ठिकाणी ऊन विचाराचा वारसा स्वीकारून त्या ठिकाणी जर उद्घोष करण्याचं काम त्या ठिकाणी करतात.
कोणाची मक्तेदारी नाही, कोणाचं सेना, कोणाचा महापुरुष, कोणाची त्याचा प्रतिमेचा असणार आपण त्या ठिकाणी पूजन केलं पाहिजे आणि त्याचं उदोउदो केलं पाहिजे. मक्तेदारी
ज्यांनी आमच्यासाठी केले त्याचा असणार आमच्यावर हक्क आहे.
त्याच्या प्रतिमेचं पूजन केलं पाहिजे, त्या विचाराचं अनुसरण केलं पाहिजे, त्या विचाराच्या माध्यमातून आमच्या आमच्या उद्धाराच्या असणारी दिशा आम्ही ठरवलं पाहिजे. या मताचा मी एक कार्यकर्ता. बऱ्याच लोकांना वेदना होतात, बऱ्याच लोकांना दुःख होते. आता आदिवासी उद्या बाबासाहेबांना हिसकाटून घेतात का? काही लोकांना मुद्दाम जाणीवपूर्वक सांगितलं पाहिजे आदिवासी लोकांचं या देशासाठी काय योगदान, आणि दोन मूळच्या लोकांनी हे सांगितलं पाहिजे. प्रश्न उपस्थित झाला तर प्रश्नाला उत्तर जशा पद्धतीने जमेल तसं देण्याची मानसिक तयारी सुद्धा केली पाहिजे.
या देशात जेव्हा संविधान निर्माण करण्याच्या संबंधाने जेव्हा परिस्थिती निर्माण झाली, त्या पश्चिम बंगालच्या असणाऱ्या त्या
संविधान सभेची निवडणूक झाली, त्या निवडणुकीमध्ये बाबासाहेब जेव्हा उभे होते त्यावेळेस तुम्हाला सांगतो, त्या ठिकाणी मुस्लिम लीगच्या माध्यमातून जी उमेदवारी यांची होती त्या त्या काळामध्ये आपल्या आदिवासी समाजाचे असणारे ते जोगेंद्र सिंग मंडल यांनी बाबासाहेब आंबेडकरांसाठी जागा त्याची उमेदवारी मागवली आणि बाबासाहेब पश्चिम बंगालमधून संविधान सभेवर
संविधान सभेवर निवडून झाल्यानंतर पश्चिम बंगालची फाळणी झाली, मतदारसंघ गोठवलं गेलं.
हे काही इतिहासिक साक्ष आपण लोकांना समजून सांगलं पाहिजे. आणि तत्कालीन परिस्थितीमध्ये या देशाचं नेतृत्व करणाऱ्या काँग्रेस पक्षाला वाटलं की बाबासाहेबांच्या शिवाय या देशाचं सक्षम अशा पद्धतीचं असणारं संविधान कुणीही माणूस निर्माण करू शकत नाही. आणि म्हणून मुंबई प्रांतातून जयकर नावाच्या असणाऱ्या संविधानाच्या समितीवर निवडून आलेल्या व्यक्तीचा राजीनामा घेऊन महात्मा गांधीच्या शिफारसी करून बाबासाहेबांना तिथून निवडून आणावं लागलं. बाबासाहेब स्वतःहून कधी गेले ना. आणि त्याच परिस्थितीमध्ये बाबासाहेबांनी त्या संविधान सभेमध्ये जयपाल सिंग मुंडा नावाच्या आपल्या आदिवासी बांधवाचा
कोण म्हणते आदिवासी लोकांचा या ठिकाणी या देशाच्या जडणघडणीमध्ये, या देशाच्या उत्कर्षामध्ये, या देशाच्या सगळ्या याच्यामध्ये योगदान नाही अशा पद्धतीचं कोण म्हणू शकतो?
हे तुम्हाला आम्हाला आता उदाहरणपणे जाहीरपणे या ठिकाणी सांगितलं पाहिजे. ज्यांच्याकडे सांगण्यासारखं काही नाही, जबरदस्तीने आपल्या उरावर बसण्याचं काम या ठिकाणी लोक करतात.
कुठल्याही प्रकारचा आधार नाही, कुठल्याही प्रकारचा त्या ठिकाणचा त्याला बेस नाही.
ही माणसं तुमच्या आमच्या ठिकाणी अतिक्रमण करण्याचं काम या ठिकाणी करतात. ही या महापुरुषाच्या विचाराच्या माध्यमातून तुमचा असणारा आमचा असणारा उर्वा सतत तुम्हाला प्रभावित या ठिकाणी ठेवावं लागणार आहे. ही त्या जयंतीच्या निमित्ताने मला सांगाय.
ही पुरुष विचाराच्या नेतृत्वाने दिलेली संचित ही तुम्हाला आम्हाला डोळ्यात तेल घालून त्या ठिकाणी जपावं लागतं. त्याचं कारण तुम्हाला सांग, किशनराव पाचपुते ही मोठ्या तालुक्यामध्ये सर्वसाधारण मतदारसंघामधून या ठिकाणी उभी केली असते तर मला वाटते माझ्यासारखा तुझ्यासारखाच असणारा मी सर्वसामान्य कुटुंबातला आदिवासी पोरगा महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आमदार होऊ शकतो. ही बेसमेंट त्यांनी तयार करून
नंतरच्या काळामध्ये ही बेसमेंट आपण उमरखेडपर्यंत पोहोचवली. हा विचारात हेच परंपरा आपण परभणीमधल्या हिंगोली जिल्ह्यामध्ये कळमनुरीपर्यंत पोहोचवली. आणि म्हणून मराठवाडा
हे चळवळीचं आपलं केंद्र आहे. एक संघ असण्याचा एक द्योतक आहे, एक संघ असण्याचा आपलं एक नेतृत्व विकसित करण्याची असणारी परंपरा आणि वारसाच्या नेतृत्वाने या ठिकाणी हे जपलं पाहिजे.
आणि म्हणून ह्या महापुरुषाच्या जयंतीच्या निमित्ताने त्याच्या जयंतीला वंदन करत असताना, त्यांच्या प्रतिमेला पूजन करत असताना आदर्श विचाराची प्रेरणा घेऊन तुम्हाला आम्हाला विकसित होण्यासाठी जे काय रस्ते त्या ठिकाणी ज्या चाकोरीमध्ये आम्हाला दिलेलं आहे
त्याचं संवर्धन करण्यासाठी मात्र एका ताकदीनं त्या ठिकाणी तुम्हाला आम्हाला राहावं लागणार.
उद्या 23 तारीख आहे, जमलं तर बघा, 5-25 लोक येत असेल तर बघा,
40 ते 50 लाख लोकांची उद्या आपली महासभा त्या ठिकाणी उटनूरमध्ये होते. कशासाठी होते?
हे बिरसा मुंडाचं उर्वरण आजही संपलेलं नाही. देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी ज्या भगवान बिरसा मुंडांनी खऱ्या अर्थानं शिक्षणाचं माध्यम घेत असताना अन्याय आणि अत्याचाराच्या विरोधामध्ये आपलं अस्तित्व सिद्ध करत असताना पहिल्यांदा नारा दिला की या देशाला स्वातंत्र्य मिळालं पाहिजे आणि या देशाचा मी मालक आहे, या देशाचा मी मूळ निवासी, अशा पद्धतीचं उद्घोष भगवान बिरसा मुंडांनी त्या काळामध्ये केलं. आणि मग सांगितलंय, जल जमीन जंगल ही माझी मालकी आहे,
याच्यावर माझा हक्क आहे. हे मिळवण्यासाठी जसं जमीन तशा पद्धतीनं या भोळ्या भावळ्या लोकांना एकत्र बांधून संघर्षाचा लढा त्या ठिकाणी बिरसा उभा केला.
तो आजही स्वातंत्र्याच्या नंतर आणि स्वातंत्र्य झाल्यानंतर सुद्धा हा लढा आपला संपलेला नाही. संविधानाच्या रूपाने या ठिकाणी सुरक्षित अशा पद्धतीचा असणारा हक्क आणि अधिकार या ठिकाणी तुम्हाला मला मिळालेला आहे. याचा अर्थ आम्ही तुम्ही आम्ही सगळे सुरक्षित आहोत असं होत नाही. हा लढा तुम्हाला आणखी पुढे सातत्याने त्या ठिकाणी यावं लागणार आहे.
आणि हे सगळं कशासाठी तुमच्या आमच्यावर हे अतिक्रमण, कशा पद्धतीने आमच्यावर या अनेक संकट त्या ठिकाणी निर्माण होतात की तुमचा आमचा बेसावधपणा, तुमचा आमचा हृदयपणा, तुमचा आमचा नाकारतेपणा, तुमचा आमचा एकमेकाच्या प्रती अविश्वासाची भावना, परावलंबी नेतृत्वाचा स्वीकार, यामुळे तुमच्या आमच्या पद्धतीचा असणार अधोगतीचा असणार एक त्यांच्या डोक्यातला असणारा एक विचार, त्याला प्रतिकार करू शकत नाही अशा पद्धतीची धारणा त्यांची झाली. आणि असलेल्या सरकारमध्ये त्या ठिकाणी दबाव निर्माण करून कशा पद्धतीने तुमचा आमचा असणारा सर्व हक्क आणि अधिकार त्या ठिकाणी हिरावला जाईल, घेतला जाईल, अशा पद्धतीची असणारी सामूहिक व्यवस्था या ठिकाणी करण्याचा काही लोकांनी संघ बांधलेला आहे. म्हणून राजकारणाच्या पलीकडे जाऊन सुद्धा तुम्हाला आम्हाला जागृती करणं अतिशय गरजेचं आहे. तुमच्या आमच्या वारसाने दिलेल्या शेतामध्ये आज जे काही पिकलेलं असेल, जे काही पेरलेलं असेल, जे काय असेल त्याचं संरक्षण करत असताना आपल्या घरापर्यंत येईपर्यंत ज्या पद्धतीने तुम्ही आम्ही जागणी करतो त्या पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टीची जागणी तुम्हाला आम्हाला करायची.
निवडणुका येतील आणि जातील, निवडणुका काही महत्वाच्या नाहीत, निवडणुका संपणार नाही. बाबासाहेबांनी संविधान जोपर्यंत आहे तोपर्यंत लोकशाहीच्या मार्गाने होणाऱ्या निवडणुका होणार नाहीत,
त्याच्यामध्ये तो कुठला बदल होणार नाही. पण बदलाच्या रूपाने निवडणुकाच्या माध्यमातून असलेल्या तुमच्या असलेल्या पदावर सुद्धा अतिक्रमण होण्याची शक्यता दादा या ठिकाणी होऊ शकतात. आणि म्हणून शेवटच्या शेजारच्या तेलंगणाच्या राज्यामध्ये आपला जिवंत उदाहरण म्हणून बघितलं पाहिजे. 6 पैकी 7 असणाऱ्या विधानसभेमध्ये कालच्या असणाऱ्या विधानसभा जर वगळता तर कालपर्यंत अपवादात्मक एक जर मूळ आदिवासी सोडला तर बाकीच्या ठिकाणी गैर आदिवासी ठिकाणी सत्तेची स्थापना त्या ठिकाणी विधानसभेपासून ते असणाऱ्या लोकसभेपर्यंत.
महाराष्ट्राच्या विधानसभामध्ये आम्ही मला धरून या ठिकाणी 24 आमदार आहोत.
आजही महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये 2 दादा गैर आदिवासी त्या ठिकाणी गैर जमातीचे लोक त्या ठिकाणी सर्टिफिकेटच्या माध्यमातून राखीव मतदारसंघातून आमदार त्या ठिकाणी. हे याच्यासाठी मुद्दाम सांग, मी माझ्या आयुष्यामध्ये कधी चिंता केलं नाही कोणत्या पक्षात कोणाच्या सरकारमध्ये, समाज हेच माझं सर्वस्व आहे. म्हणून बरेच लोक म्हणतात हे येडे म्हणतात. भावनेची अपेक्षा आहे माझ्या समाजाचं हित आणि माझ्या समाजाचं संरक्षण हेच माझं कर्तव्य आहे आणि त्या कर्तव्य भावना करण्याची जबाबदारी माझी.
आणि हे याच्यासाठी सांगतो की ह्या महापुरुषांची प्रेरणा ही आम्हाला स्वस्थ बसू देत नाही. हेच माझ्या नव्या पिढीच्या पोरांमध्ये स्वस्थ बसता कामा नये हा विचार करून पुढे आपण प्रवास केला पाहिजे.
आणि आपण ठरवून टाकलं पाहिजे, आपली दिशा काय, दिशा कशा पद्धतीने असली पाहिजे, हे मात्र मंथनातून त्या ठिकाणी आपण ठरवलं पाहिजे. बेसावधपणा आणि चुकीच्या पद्धतीने जर आपण निर्णय त्या ठिकाणी घेतलो तर तुम्हाला सांगतो, उद्याचा काळ सुद्धा तुम्हाला मला माफ करणार.
परिस्थिती वाटेल ते होईल ते होईल.
तुम्हाला सांगू, मला 90ची विधानसभा दादा मुद्दाम आठवण पडते. 90च्या विधानसभेमध्ये जसं 95 मध्ये माझा आणि साहेबांमध्ये झालं, तसं 90च्या विधानसभेमध्ये झालं.
डॉक्टर साहेब, तुम्हाला माहित असेल त्यावेळची घटना, आम्ही लहान होतो, पण आम्ही साहेबांचेच प्रचारक होतो. ज्या माणसाने 10-15 वर्ष या ठिकाणी नेतृत्व केलं त्या माणसाला तिकीट मिळालं, तिकीट आम्ही कापून आणलं, मिळालं. एक माणसाला तिकीट मिळालं, त्याचं दुःख झालं त्याला त्या या मतदारसंघामध्ये साहेबांच्या सोबत 4-2 त्या काँग्रेस पक्षाचे माणसं सोडले तर फक्त आदिवासी समाज आम्ही आमच्यासोबत. म्हणजे जेव्हापासून साहेब या भागाचे नेतृत्व केलं त्यावेळेस मताची टक्केवारी जर आपण जर तत्वापासून बघितली की किती आम्ही अज्ञान आहोत, किती आम्ही दुर्दैवी माणसं आहेत, आजही तुम्हाला आमचे हक्क त्या ठिकाणी कळत नाही. 13,000, 15,000, 16,000 अशा पद्धतीचे मताच्या टक्केवारीच्या पलीकडे आपलं पर्सेंटेज कधी वाढलेलं नाही. परंतु 90 मध्ये जेव्हा केवळ आदिवासी आणि थोडं एक अर्ध पर्सेंट असणारा गैरजमातीमधला पक्षी स्तरावरच्या विचाराचा माणूस सोडला, झाडून पुसून आमच्या लोकांनी मतदान केलं. गावागावामध्ये मोक्याच्या ठिकाणी जागती मला वाटतं आपल्या लोकांना करावी लागली.
अशा संघर्षामध्ये निवडणूक झाली तेव्हा आपल्या साहेबाला 29,856 मतं त्या ठिकाणी. लिहून घ्या आकडेवारी, लिहून घ्या कोणा लिहित असेल तर. आणि त्याच्यावर मी विचार करत होतो. आणि या 90च्या नंतर जेव्हा पोटनिवडणूक झाली तेव्हा मी साहेबाला म्हणालो की साहेब, आपण ही विधानसभा लढवायला पाहिजे. अरे परिस्थिती योग्य,
तुमची आमच्या मताची टक्केवारी त्या ठिकाणी वाढली, तुम्ही आम्ही जागरूक झालो, तुम्ही आम्ही सजग झालो, हक्कासाठी त्या ठिकाणी आमचा लढा उभा करण्यासाठी आम्ही एकत्र आलो. हाच लढा जर कायम ठेवत तर यशस्वी होऊ शकतो, हा विश्वास आमच्या मनामध्ये त्या ठिकाणी निर्माण झाला. ही प्रेरणा केवळ तुमच्यामुळे त्या ठिकाणी मिळाली. आणि याच्या पाठीमागे जर कुठला मूलाधार होता तर ही महापुरुषांच्या असणारे विचार आपल्या पाठीशी.
आणि
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.